सर्वप्रथम कागल तालुक्याच्या सगळ्या मतदारांचा आम्हाला मनापासून आभार व्यक्त करायचा आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या सर्व 18पैकी 17 उमेदवारांना, 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समिती उमेदवारांना जे विजय मिळवले, त्याच्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेब, मी असेन आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून एक चांगला विजय त्यांनी महायुतीला दिलेला आहे. त्यासाठी मी सगळ्या मतदारांचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्या उमेदवारांचं, विजयी उमेदवारांचं मी अभिनंदन करतो. आणि येत्या काळामध्ये मुश्रीफ साहेब असेल, मी असेल, बाबा असेल, ज्या हेतूनी आम्ही कागलच्या विकासासाठी एकत्र आलो आहे त्याला अधिक गती मिळालेली आहे. आणि मला वाटतं की उच्चांकित निकाल हा कागल तालुक्यामध्ये, राज्यामध्ये ऐतिहासिक निकाल महायुतीला मिळाला आहे असं घोषित करणं कुठेही मला कमी वाटत नाही. आणि परत सगळ्यांचं मी आभार व्यक्त करून येत्या काळामध्ये ज्या या गोष्टींचा आम्ही शब्द दिले आहेत, त्या ज्या विकासाच्या मुद्द्यांचा आम्ही शब्द दिला आहे, ते येत्या काळामध्ये आम्ही तिन्ही नेते एकत्र राहून 100% पूर्ण करू. त्यांचा.